सर्वांना माहिती आहे, या असताना आपलं प्रेरणास्थान आणि ज्या मार्गावर आपण आरूढ झालेलो आहोत ते धम्माचा मार्ग, याची सांगड बांधत आपण या मोर्चाला सुरुवात करतोय. तत्पूर्वी या ठिकाणी पूजनीय भंते नागघोष महाथेरो उपस्थित आहेत. या भंतेंकडून आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करून या पुढच्या मार्गाला मार्गक्रमण करणार आहे. सुरुवातीला भंतेंना आपण याचना करणार आहोत. Dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī
sikkhāpadaṃ samādiyāmi.
सर्वात प्रथम तर कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा आपण द्यायच्या नाहीये. आपल्या या लॉंग मार्चला गालबोट लागण्यासाठी प्रयत्न करू शकताय, म्हणून याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची. सर्वात प्रथम आपल्या महिला भगिनी चालतील, त्याच्यानंतर पुरुष मंडळी असतील. आपल्या पाठीमागे आपल्या जयस्तंभाची प्रतिकृती आहे आणि त्याच्या पाठीमागे अँब्युलन्स आणि आपली काही वाहनं असतील. पायी चालताना जर कोणाला त्रास झाला तर अँब्युलन्समध्ये डॉक्टर उपलब्ध आहेत, लगेच आपल्याला उपचार घ्यायचे आहेत. असं करत करत आपण 9 दिवसाचा हा आपला लॉंग मार्च आहे, पायी मोर्चा आहे. शासनाने आपल्यापर्यंत संपर्क केलेला आहे, परंतु जोपर्यंत आपल्याला या जयस्तंभाच्या विकास कामाच्या संदर्भात लेखी काही गोष्टी मिळत नाही, लेखी आश्वासन नाही म्हणू शकत आपण, परंतु लेखी कामाची पावती आपल्याला जोपर्यंत मिळत नाही शासन दरबाराकडून, तोपर्यंत हा मोर्चा कायमस्वरूपी चालत राहणार आहे. तर तुम्ही सगळे चालायला तयार आहात?
शेवटपर्यंत यायला तयार आहात? आपले हजारो बांधव या ठिकाणी मध्ये उभे आहेत आपली वाट पाहत. आपलं स्वागत मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून मुंबई या ठिकाणी आपले भीम सैनिक पोहोचणार आहेत. आता जरी आपण कमी प्रमाणात असलो तरी गावोगावी ठिकाणी ठिकाणी आपल्याला लोक जॉईन होणार आहेत. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे किंवा या ठिकाणी जिल्हा प्रशासन असेल, शासकीय अधिकारी असतील, त्यांना माझी विनंती आहे, कुठल्याही प्रकारे मोर्चाच्या या भीमसैनिकाकडून, मोर्चामधील उपासक उपासिकाकडून कुठलंही उल्लंघन होणार नाही. आम्ही सगळे बुद्धांच्या विचाराला मानणारे आहोत. आम्ही शांतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला मानणारे आम्ही आहोत. आम्ही आमच्याकडून कुठलंही उल्लंघन होऊ देणार नाही. परंतु शासनाला विनंती आहे, या लॉंग मार्चमध्ये बाधा आली नाही पाहिजे, त्याची काळजी तुम्ही घ्यायची. आम्ही आमचा मार्ग निवडलेला आहे शांततेचा, कायद्याचा, परंतु लॉंग मार्च हा शेवटपर्यंत चालू राहील आणि कायदेशीर सदनशील मार्गाने चालू राहील. त्यामुळे आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. या लॉंग मार्चमध्ये कोणी एखादा बाहेरील व्यक्ती येऊन स्टंट करण्याची शक्यता आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमचा त्या कुठला कार्यकर्ता असेल त्याच्याशी कुठलाही संबंध नसेल त्याच्यावर ताबडतोब आपण कारवाई करावी, कारण आमचा लॉंग मार्च हा जयस्तंभाच्या विकास कामासाठी निघलेला आहे, याच्यामध्ये दुसरा कुठलाही दुमत नाही, एवढं सांगतो. आणि सर्वात प्रथम आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. महिला भगिनी पुढे असतील, पाठीमागे आम्ही सर्वजण पुरुष असो. या ठिकाणी लोणीकंदला गेल्यानंतर गायकवाड वस्ती आपले सिद्धार्थनगर, त्याच्या उजव्या हाताला आपले घर म्हणून एक सोसायटी आहे, तिथे मोठं ग्राउंड आहे, तिथे आपण अल्पोपहार घेणार आहोत. तिथे थोडासा आपला 15 ते अर्धा तासाचा एक ब्रेक होईल, तिथे अल्पोपहार घेऊन पुढे आपण कंटिन्यू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज येरवडा या ठिकाणी पोहोचणार आहोत. याची काळजी घ्यायची, कोणाला काय मध्ये आढळलं तर लगेच आमच्याशी संपर्क साधा. पोलीस प्रशासन आपल्या बरोबर असेल, भंतेजी आपल्या बरोबर आहेत. चला, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण आता निघूया. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
या ठिकाणी
भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोर्चाच्या मागण्या थोडक्यात सांगतो आपल्याला. जयस्तंभ वीज कोसळल्यामुळे थोडासा नादुरुस्त झालेला आहे. जयस्तंभाच्या विटा पाणी जाऊन जाऊन इतरत्र हललेल्या आहेत. आपण आता जर लक्ष दिलं नाही तर जयस्तंभ येणाऱ्या 1-2 वर्षात खाली कोसळू शकतो, मोठी दुर्घटना घडू शकते. ही जयस्तंभाची केस कोर्टात चालू आहे. जयस्तंभाची केस कोर्टात चालू असल्यामुळे आणि जयस्तंभाची जर दुर्घटना घडली तर जयस्तंभ किती वर्ष लागेल दुरुस्त व्हायला हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, 1 जानेवारी 2018ला जी जातीय दंगल झाली आणि या जातीय दंगलीनंतर 3 जानेवारीला भारत बंदची हाक दिली गेली. या भारत बंदच्या हाकमध्ये आपल्या अंदाजे 34,000 तरुणांवर गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे दाखल असल्यामुळे आपल्या मुलांना शिक्षण घेता येत नाहीये, आपल्या मुलांना शिक्षणाची अडचण आहे, आपल्या मुलांना नोकरीची अडचण आहे. त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, कारण त्यांनी हा जयस्तंभासाठी लढा उभा केला होता. त्यांच्या अडचणी दूर व्हावे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला या ठिकाणी सहकार्य मिळतंय. जरी उपस्थित राहू शकले नाही परंतु आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात, तहसीलदार कार्यालयात ते निषेध व्यक्त करणार आहेत आणि काही जण डायरेक्ट आपल्याला शेवटी मुंबईला जॉईन होणार आहेत. तिसरी आपली अशी मागणी आहे, महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस 2019ला अजितदादा उपमुख्यमंत्री झाले.
आम्ही त्यांचं अभिनंदन केलं, कारण महाराष्ट्राचे पहिलेच उपमुख्यमंत्री असे होते की त्यांनी या ठिकाणी जयस्तंभाला आली मानवंदना दिली. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झालं तरी देखील कोण आलं नव्हतं, परंतु अजितदादा आले आणि इथला संपूर्ण प्रसन्न वातावरणात त्यांना खूप छान वाटलं आणि त्यांनी 100 कोटीची घोषणा केली. हे 100 कोटी रुपये या जयस्तंभाच्या विकास कामासाठी मी देणार आहे आणि या आजूबाजूची जी जागा आहे जयस्तंभाची जागा सोडून ही जागा आम्ही अधिग्रहण करणार आहोत, कारण येणाऱ्या भविष्यकाळात 50 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाख एवढी लोक या ठिकाणी येऊ शकतात आणि एवढ्या लोकांना जे जागा अपुरी पडेल म्हणून या आजूबाजूची जागा, शेतकऱ्यांची जागा, जे काही त्यांचं मानधन असेल पैसे देऊन विकत घेतली जाईल, त्या ठिकाणी विकास कामं केली जातील अशी त्यांनी घोषणा केली होती. त्या मागणीसाठी आपण मोर्चात सहभागी आहोत. आपली मागणी या काळ्या पाठीची आहे. 1818चं युद्ध झालं आणि 1971ची भारत चीनची पाटी या ठिकाणी लावली गेलेली. ही पाटी अतिशय चुकीची आहे, कारण हा 1818चा आपल्या महाशूरवीरांचा इतिहास झाकण्याचा प्रयत्न कुठेतरी केला जातोय हे आपल्या लक्षात आलं. म्हणून ही काळी पाटी मान सन्मानाने काढून दुसऱ्या ठिकाणी लावली जावी हा देखील आपला मोर्चाचा विषय. आपला अजून एक विषय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, जी संस्था संशोधन करण्यासाठी, मागासवर्गीय मुलांच्या संशोधनासाठी, शिकण्यासाठी, फेलोशिपसाठी, स्कॉलरशिपसाठी या मुलांना त्या ठिकाणी फेलोशिप न देता 10 कोटी रुपये बार्टीच्या माध्यमातून 1 जानेवारीला शौर्य दिनाला या ठिकाणी खर्च केले जातात. तो खर्च तात्काळ थांबवावा. ज्या पद्धतीने शासन आळंदीला, देहूला, पंढरपूरला किंवा त्या नाशिकला तो कुंभमेळा असतो नागड्या साधूंचा, तिकडे 500-1000 कोटी देतात, तसला निधी तिकडे वायफट कामासाठी घालवण्यापेक्षा या जयस्तंभासाठी, शूरवीरांसाठी दिला पाहिजे. स्वतंत्र निधीची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. हा आपला मोर्चाचा प्रमुख विषय. आपला विषय असाही आहे की हा जयस्तंभ असेल, छत्रपती संभाजी महाराजांची समाधीस्थळ असेल, याचा पुणे दर्शनमध्ये उल्लेख झाला पाहिजे. ज्यावेळेस परराज्यातला माणूस या ठिकाणी पुणे पाहायला येतो आणि पुण्यात काय काय नवीन गोष्टी आहेत, काय काय ऐतिहासिक गोष्टी आहेत हे त्यांना पाहायचं असतं, त्यावेळेस पुणे दर्शनच्या बसमध्ये बसून त्यांना सगळीकडे फिरवलं जातं. त्यांना शाहू गार्डनला फिरवलं जातं. शाहू गार्डनमध्ये काय आहे? काहीच नाहीये. असे गार्डन तर बरेच उपलब्ध झालेले आहेत, परंतु जयस्तंभासारखा विषय किंवा संभाजी महाराजांच्या समाधीसारखा विषय या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्षित केला जातो. तर पुणे दर्शनमध्ये याचा उल्लेख करून ज्यावेळेस पुण्याला बाहेर परराज्यातले लोक भेट द्यायला येतील त्यावेळेस ती बस इथं सुद्धा आली पाहिजे, ती बस संभाजी महाराजांच्या समाधीस्थळापर्यंत सुद्धा गेली पाहिजे. आणि हा इतिहास शासनाच्या वतीने, हा जयस्तंभाचा इतिहास या ठिकाणी शासनाच्या मान्यतेने लावला गेला पाहिजे. आपली लोक तर येतात, परंतु पूर्ण इतिहास माहीत नसतो, वरती जायला संधी नाही. आपण पाहता पोलीस प्रशासनाची काही चूक नाहीये, परंतु हा विषय कोर्टाच्या अंतर्गत असल्यामुळं त्यांना काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. हा इतिहास नामफलक या ठिकाणी जर बाहेर लावला, येणाऱ्या माझ्या बांधवांना हा इतिहास समजणार आहे. आपल्या पुढल्या भावी पिढीला ते सांगणार आहेत, आपली पुढची पिढी घडणार आहे या सगळ्या विषयामध्ये, म्हणून तो इतिहास लावला पाहिजे. आज माझ्या भगिनी आलेल्या आहेत इथं, माझे बांधव आलेले आहेत, इथं कुठेही शौचालयाची व्यवस्था नाहीये, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाहीये, निवासाची व्यवस्था नाहीये. आज पोलीस प्रशासन इथं दिवस रात्र बंदोबस्त देत आहे, त्यांना सुद्धा इथं शौचालयाची व्यवस्था नाही. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी करतोय की आम्हाला परवानगी द्या, तुमच्याकडे पैसे नसेल तर आम्ही बांधून देतो. साधी परवानगी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिली जात नाहीये.
आज या गेटच्या आत यायचं म्हटलं तरी आपल्याला परवानगी घ्यावी लागते. याच्यामध्ये मी असं म्हणत नाही की पोलीस प्रशासनाचा दोष आहे, परंतु जे राज्यकर्ते आहेत, ज्यांनी 75 वर्ष या देशावर राज्य केलेले आहे, यांनी जाणून बुजून हा विषय पाठीमागे टाकलेला आहे, हा विषय टाळलेला आहे. आणि त्यांना जाग यावी म्हणून या आपल्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष वेधलं जावं म्हणून हा लॉंग मार्च आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारे प्रशासनाला धारेवर धरायचं नाहीये, पोलीस प्रशासनाला धरायचं नाही, शासनाला धरायचं नाहीच आहे. परंतु आमच्या मागण्या या सदनशील मार्गाने तुम्ही आम्हाला जर मंजूर केल्या तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, नाही केल्या तर आम्ही जे आहोत 100 200 पुढे पुढे आम्हाला हजारोंचा समूह या ठिकाणी आमच्यात सहभागी होणार आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, आमच्याकडे आत्ताच वयोवृद्ध माणसं आहेत की ज्यांचं वय 80 आहे, अशी सुद्धा आमच्याकडे वृद्ध माणसं आता चालणार आहेत. जर शासनाला जर आमच्याशी आमचं पाहायचंच असेल की आम्ही कुठपर्यंत या गोष्टी मागण्या मान्य करण्यासाठी करतोय, तर याचा पाठपुरावा केल्याशिवाय, याचा शेवट केल्याशिवाय मित्रांनो, माझ्या भगिनींनो, आपण शांत बसायचं नाहीये. माझं आव्हान आहे आपल्या सर्वांना, या गोष्टी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च चालू राहील. मग तो मुंबईपर्यंत जाऊन थांबेल आणि मुंबई त्याचं ठिय्या आंदोलनात रूपांतर होईल, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि या मोर्चाला सर्वांनी शांततेच्या मार्गाने, सदनशील मार्गाने आपल्याला या ठिकाणी पुढचा प्रवास करायचा आहे, त्यामुळे सर्वांना शांततेचं आवाहन करतो. जय भीम.